नमस्कार, मी आली आहे श्री समर्थ रेसिडेन्सी येथे आणि ह्या अपार्टमेंट बद्दल अधिक माहिती आज आपल्याला देणार आहेत आपले yogesh sir. Hello sir.
Hello.
या प्रोजेक्ट बद्दल आम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची आहे, तर माहिती मिळेल?
ओके, हां, सांगतो नक्कीच. तर हा श्री समर्थ रेसिडेन्सी एक अपार्टमेंट प्रोजेक्ट आहे आणि हा ग्राउंड प्लस 5 फ्लोअरचा अपार्टमेंट आहे. जसं की तुम्ही बघता, ग्राउंड फ्लोअरला पूर्ण आम्ही पार्किंगसाठी रिझर्व ठेवलेला आहे आणि वरती 5 फ्लोअर आहेत आणि प्रत्येक फ्लोअरवरती 5 2BHK flat आहेत. म्हणजे असं टोटल हा 25 अपार्टमेंटचा प्रोजेक्ट आहे. आणि या प्रोजेक्टची खास गोष्ट म्हणजे हे या प्रोजेक्टचं लोकेशन नॅशनल हायवेपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर, म्हणजे एकदम हाकेच्या अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. आणि या प्रोजेक्टमध्ये सगळ्या बेसिक अम्युनिटीज आम्ही दिलेल्या आहेत, म्हणजे जसं की लिफ्ट असेल, 24 तास पाणी असेल, अंडरग्राऊंड आणि ओव्हरहेड वॉटर टँक आहे आणि होम लोन आम्ही करून देतो. आणि या प्रोजेक्टमधील प्रत्येक फ्लॅटची रचना ही आम्ही वास्तुशास्त्राने केलेली आहे. त्यामुळं आणि चारी बाजूला व्हेंटिलेशन, सूर्यप्रकाश चारी बाजूला ओपन असल्यामुळं याची काही कमतरता नाही. आपण आता फ्लॅटमध्ये जाऊन बघूया त्याचं का कशा प्रकारचं व्हेंटिलेशन वगैरे आहे आणि बाकीच्या सर्व गोष्टी आपण जाणून घेऊयात. आणि मॅडम, तुम्ही इथे बघू शकता, जसं की ते पार्किंगचं आपण प्रोव्हिजन केलेलं आहे. प्रत्येक फ्लॅटधारकाला इथं सेपरेट कार पार्किंग भेटणार आहे आणि त्यासोबतच पार्किंगमध्ये इथं आपण लिफ्टचं प्रोव्हिजन केलं आहे. 6 to 8 पर्सनची ही लिफ्ट असणार आहे. लिफ्टच्या बाजूला स्टेअरकेस आहे. आणि मॅडम, तुम्ही इथं बघू शकता, एकदम स्पेशियस अशी लॉबी दिलेली आहे. प्रत्येक फ्लॅट म्हणजे लॉबी कंजेस्टेड नाही आहे, त्याच्यामुळं सूर्यप्रकाश वगैरे इथं भरपूर एकदम ऐसपैस असं वाटतंय. मोठे मोठे व्हेंटिलेशनसाठी डक्ट्स दिलेले आहेत. इतर अपार्टमेंटमध्ये आपण बघतो छोटे डक्ट्स असतात, लॉबी एकदम कंजेस्टेड राहते, त्याच्यामुळं ग्राहकांची मानसिकता होत नाही तिथं फ्लॅट घ्यायची. पण आपण इथं ग्राहकाचा पूर्ण विचार केलेला आहे, त्या अनुषंगाने मोठ्या लॉबी स्पेस वगैरे सोडलेल्या आहेत. या साईडची पण लॉबी भरपूर खूप मोठी आहे. इव्हन इथं संध्याकाळच्या टायमाला मुलं क्रिकेट खेळू शकतील एवढी मोठी आपण इथं लॉबी दिलेली आहे. आणि इथं सेफ्टी ग्रिलनं आपण हे कव्हर करून देणार होतो. हे व्हेंटिलेशनसाठी डक्टसाठी सोडलेली जागा आहे. लिफ्टनं समजा आलो आपण तर या ठिकाणी येऊ, या ठिकाणी येऊ किंवा स्टेअरकेसनं आलो तर तिथं येऊ. तिथून आल्यानंतर आपण हा फ्लॅट बघूयात कसा आहे फ्लॅट स्ट्रक्चर. फ्लॅटचा मुख्य दरवाजा चौकट सागवान असणार आहे आणि त्याच्यामध्ये आल्यानंतर हा स्पेशियस असा हॉल आहे. या हॉलची साईज आहे 13 फूट बाय 18 फूट, म्हणजे एकदम मोठा हॉल आहे. Sofa, TV unit, teapoy, dining table किंवा तुम्ही चोपाळा ठेवा किंवा शोपीस ठेवा, हे सगळं बसू शकतं हॉलमध्ये आणि पूर्ण जागासुद्धा शिल्लक राहू शकते. सोबतच आपण इथं हॉलला एक सेपरेट मोठी बाल्कनी दिलेली आहे, या बघू शकता तुम्ही. हे 4.5 बाय 13 फुटाची असे सेपरेट अशी बाल्कनी दिलेली आहे. ही रोड साईड बाल्कनी आहे. या अपार्टमेंटला तिन्ही बाजूनं रोड असल्यामुळे कुठल्याच फ्लॅटला सूर्यप्रकाश किंवा व्हेंटिलेशनसाठी कमतरता नाही, तुम्ही बघू शकता इथे. आणि आपण इथं दरवाजे या पद्धतीचे आपण लावलेले आहेत. 3 ट्रॅक ॲल्युमिनियम विंडो आहेत, त्याला एक मच्छराची जाळी असते आणि 2 स्लायडिंग विंडोज असतात. स्विच बोर्ड आपण अँकरचे किंवा चांगल्या क्वालिटीचे वापरतो आपण. स्विच बोर्ड ISI certified असलेले पॉलीकॅपचे आपण वायरिंग वापरतो.
आणि आपण आता बघूयात या किचनकडे. किचनमध्ये जर बघितला तर वास्तुशास्त्रानुसार आग्नेय दिशेला किचन आहे. देवघरासाठी जागा सोडली आहे आणि तिथं आपण तुम्ही बघू शकता की एक लाईटीचा पॉईंटसुद्धा ठेवलेला आहे. देवघर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार सागवानी देवघर किंवा मार्बल ग्रेनाईटचं किंवा इथं देवघर तिथं आणून बसवू शकता. सेल्फ दिला आहे भांडे ठेवण्यासाठी. एल शेपमध्ये हा किचन ओटा आहे. किचन ओट्याला पूर्ण वरतीपर्यंत टाईल्स लावलेले आहेत. एक विंडो आहे. तुम्ही इथं इकडं बघू शकता की आपण ही किती मोठी युटिलिटी दिलेली आहे इथं. याची पूर्ण खाली वॉटरप्रूफिंग वगैरे करून आपण इथं दिलेलं आहे. एक आउटलेटचा पॉईंट सोडलेला आहे, एक वॉशिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक पॉईंट सोडला आहे, एक पाण्याचा पॉईंटसुद्धा आपण इथं सोडलेला आहे. हा रोड साईडचा इथून व्ह्यू भेटतो आपल्याला. आणि त्याच्यानंतर मॅडम आपण इकडे बेडरूमकडे येऊयात. बेडरूम कशा पद्धतीचे आहे मी तुम्हाला दाखवतो. हॉलच्या या साईडला बेडरूम आपण दिलेला आहे, जेणेकरून प्रायव्हसीचा पूर्ण विषय आपण इथं मेंटेन ठेवलेला आहे. हा लॉबी स्पेस आहे. इथे आपलं एक वॉश बेसन बसणार आहे. हे 11.5 बाय 12 फुटाचं बेडरूम आहे. त्या बेडरूमचं टाईल्स वगैरे काम पूर्ण झालेलं आहे. या बाजूला विंडो आहे, इकडे ओपन हे आहे. हवा पाणी सूर्यप्रकाशचा काहीच विषय नाही. अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण स्लॅब लेवलपर्यंत टाईल्स लावलेले आहेत. आणि याच्यामध्ये पण हिंदवेअरचं आपण सॅनिटरी फिटिंग वगैरे वापरलेलं आहे. आता आपण दुसरी बेडरूम बघूया. आणि तुम्ही इथं बघू शकता हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे या फ्लॅटमधलं, इंडियन कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. आणि हे एक आहे मोठी स्पेशियस बेडरूम. हे 12 बाय 12.5चे बेडरूम आहे. तिथं पण व्हेंटिलेशनसाठी खिडकी वगैरे दिलेली आहे. पूर्ण कामाची क्वालिटी फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. डोअर्स, विंडो, परत इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड वगैरे इथं चांगल्या प्रकारचे आपण लावून हे ऑलमोस्ट या बिल्डिंगचं 90 ते 95% काम कंप्लीट झालेलं आहे. येणाऱ्या 15 दिवस ते महिन्यामध्ये या बिल्डिंगचं आपण पोझिशनसुद्धा देणार आहोत.
फ्लॅट खूप सुंदर आहे, खूप मोठा फ्लॅट आहे. पण ग्राहकांना पडणारा नेहमीचा प्रश्न की ह्या फ्लॅटची किंमत किती असेल, तर काय सांगाल?
हां, किंमत सांगण्या अगोदर मी फ्लॅटचा एरिया सांगतो. आपले हे फ्लॅट्स, पहिली गोष्ट म्हणजे इथे मोजकेच फ्लॅट शिल्लक आहेत एकदम. आणि जे शिल्लक फ्लॅट्स आहेत त्याचा एरिया आहे 1250 स्क्वेअर फूट ते 1350 स्क्वेअर फूट, म्हणजे भरपूर मोठे फ्लॅट आहेत ते. आणि याच्या किमतीबद्दल बोलायला झालं तर आम्ही 37 लाख रुपयाची किंमत सांगतो आहे. नियर अबाउट रेडी पोझिशन आहेत. साईट व्हिजिट करून बैठकीला बसल्यानंतर निगोशिएशन होतील, कमी जास्ती होईल. पेमेंट कंडिशनवरती ते काही गोष्टी डिपेंड असतात, त्यामुळे कमी जास्ती होईल. आणि होम लोन वगैरे सुद्धा होईल. या बिल्डिंगची OC भेटलेली आहे, म्हणजे ऑक्युपन्सी सर्टिफिकेट नावाचा एक मेन पेपर असतो बिल्डिंगच्या बाबतीत. त्या बिल्डिंगची ऑक्युपन्सी सर्टिफिकेट भेटलेलं आहे. कागदपत्र सर्व क्लिअर आहेत, त्यामुळे बँक लोनसुद्धा आम्ही करून देऊ.
मग कसा वाटला तुम्हाला फ्लॅट, कशा वाटल्या इथल्या फॅसिलिटीज, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि फ्लॅट व्हिजिट करायला नक्की या.